नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amhi Kastkar मध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रीतम सोनवणे तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी शासनानं किसान कार्ड किंवा मग ॲग्रिस्टॅक farmer I D ही सुरू केली. तर याच फार्मर I डीचा नेमका काय फायदा आहे हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, फार्मर I डीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एकजूट करणं आणि त्यांना एकात्मिकपणे शेतीविषयक योजनांचा लाभ देणं हे सरकारचं उद्दिष्ट असून त्यासाठी सरकारनं सुरू केलेली ही नवीन योजना आहे. तर यासाठीचा farmer I D card हे तुम्ही नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन सहजरित्या काढू शकता. तर त्यासाठी तुमच्याकडे असायला पाहिजे आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी शेत आहे त्या ठिकाणचा सातबारा. सातबारा नसला तरी चालेल, तुम्हाला तुमचा गट नंबर हा अचूकपणे माहीत असायला हवा. आणि जर तुमच्याकडे मोबाईल नंबर नसेल तर तुम्हाला आधार कार्डचं व्हेरिफिकेशन हे अंगठ्याद्वारे सुद्धा करता येऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही सी एस सी सेंटरवर जाऊन तुमचं farmer I D card किंवा ॲग्रिस्टॅक किसान I D card कशा प्रकारे काढू शकता आणि त्याचा वापर करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर व्हिडिओ सुरू करूया.
सर्वात आधी तुम्हाला तुमच्या ब्राउझरवर जायचं आहे. ब्राउझरवर गेल्यानंतर आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे, M M H F R dot agristack dot G O V dot in. तर या लिंकवर तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. इथे व्हिजिट केल्यानंतर log in with C S C या बटनवर क्लिक करा. Log in with C S सीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे सी एस सी लॉग इनचं पेज येईल. तिथे जे सी एस सी युजर आहेत ते आपले लॉग इन I D टाकून इथे रो लॉग इन करू शकतात. त्यानंतर साइन इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे पुन्हा रिडायरेक्ट होऊन तुम्ही याल परत त्याच वेबसाईटवर. ओके, तर इथे आपण आता लॉग इन झालेलो आहे सी एस सी I डीने. त्यानंतर इथे तुम्हाला शेतकऱ्याचा आधार क्रमांक हा टाकायचा आहे.
तर वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर असं ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती ऑथेंटिकेशन वाया दिसेल. तिथे तुम्हाला ओ टी पी सिलेक्ट करायचं आहे आणि त्याखाली आधार क्रमांक हा शेतकऱ्याचा टाकायचा आहे. जर आधार लिंक मोबाईल नंबर नसेल तर बायोमॅट्रिक सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बाजूला क्लिक केल्यावर तुम्हाला ओ टी पी टाकण्याचं ऑप्शन येईल. तुमच्या रजिस्टर मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर हे व्हेरीफाय होऊन जाईल आणि त्याखाली तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सुद्धा बॉक्सच्या बाहेर कुठेही एकदा क्लिक केलं की पुन्हा एकदा मोबाईलवर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी क्रमांक तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय बटनवर क्लिक करा. त्यानंतर ईमेल ॲड्रेस नाही टाकला तरी चालेल. खाली शेतकऱ्याचं नाव आधारप्रमाणे आलेलं असेल त्याच नावाला मराठी देवनागरीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि मराठी देवनागरीमध्ये नाव टाकलं की मॅच स्कोअर येईल. त्यानंतर बाजूला क्लिक करा. त्यानंतर कास्ट सिलेक्ट करा. कास्ट सिलेक्ट केल्यानंतर खाली
जे काही पालनकर्ता असतील, वाईफ ऑफ, सन ऑफ, तिथेसुद्धा तुम्हाला मराठीमध्ये पुन्हा एकदा नाव टाकून घ्यायचं आहे. त्याखाली शेतकऱ्याचा फोटो येईल. न्यू बिझनेसमध्ये नो करा, मोस्ट प्रोबॅबली तिथे नोच हवं असतं. आणि त्याखाली रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये तुम्हाला जो ॲड्रेस टाकून नाही आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस किंवा गावाचं नाव टाकायचं आहे. त्याखाली तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे आणि ह्या दोन्ही गोष्टी मराठीमध्ये टाकायच्या आहे. म्हणजे तुम्हाला फार्मर ॲड्रेस इन लोकल लँग्वेजमध्ये मराठीत टाका आणि फार्मरचा जो पिनकोड आहे तो सुद्धा टाकून घ्या. त्यानंतरच्या बटनवर क्लिक न करता सरळ तुम्हाला लँड होल्डर डिटेलमध्ये ओनर सिलेक्ट करायचा आहे. फेच लँड डिटेलवर क्लिक केल्यानंतर जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यावर तिथे तालुका निवडून घ्या आणि त्यानंतर ज्या ठिकाणी शेत आहे तिथलं गाव निवडा. गाव निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर असलेला जो गट क्रमांक आहे तो टाकायचा आहे. जर एकतीस एक ब असेल तर तुम्हाला एकतीस टाकून सर्च करायचं आहे आणि त्यानंतर तिथून तुम्हाला शेतकऱ्याचं नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर इथे टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर वरती जाऊन जरा व्हेरीफाय लँड डिटेलवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे, रेव्हेन्यूवर सिलेक्ट करायचं आहे. इथे सर्व डिटेल्स तुम्ही एकदा व्हेरीफाय करून घेऊ शकता, सर्व माहिती व्यवस्थित आलेली आहे किंवा नाही तर गट क्रमांक सातबाऱ्याप्रमाणे आली आहे की नाही एकदा व्हेरीफाय करून घ्या. रेव्हेन्यूवर क्लिक केल्यानंतर खाली जे दोन ते तीन टिक मार्क करायचे आहेत जिथे आपल्याला परमिशन द्यायचे आहे ऑथेंटिकेशनची, त्यावर क्लिक करून सेव्हवर क्लिक करा. सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर काही वेळ वेबसाईट लोड होईल आणि तुम्हाला पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन ई साईनसाठी विचारेल. तिथे ओ टी पी आणि बायोमेट्रिकने क्लिक करू शकता. आपण ओ टी पी हे ऑप्शन घेतलेलं आहे, तुम्ही थंब मशीनने सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, काही वेळ लोड झाल्यानंतर तुमच्यापुढे नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्हाला शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. शेतकऱ्याचा आधार क्रमांक टाकल्यानंतर गेट ओ टी पी या बटनवर क्लिक करा. तर मला ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी मी पटापट टाकून घेतो. ओ टी पी टाकून सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली भरला जाणार आहे. काही वेळ प्रोसेसिंग घेईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवर रिडायरेक्ट व्हाल. तर पाहू शकता रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि जो एनरोलमेंट I D आहे तो जनरेट झालेला आहे. त्यानंतर याची तुम्ही प्रिंट शेतकऱ्याला काढून देऊ शकता. डाउनलोड पी डी एफवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे प्रिंटचं पॉपअप ओपन होईल. तिथे शेतकऱ्याची माहिती व्हेरीफाय करून तुम्ही त्याला प्रिंट देऊ शकता किंवा पी डी एफद्वारे सुद्धा सेव्ह करू शकता.
हेच होतं किसान I D कार्डबद्दलची संपूर्ण माहिती. तुम्हाला जर मोबाईलचा वापर करून शेतजमीन कशी मोजावी हे जाणून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ आपण इथे दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याची लिंक तुम्हाला वर आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या मिळून जाईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.